हे बघा, भरलेली भेंडी खूप छान लागते, टेस्टसुद्धा खूप छान आहे. नक्की तुम्ही करून बघा, आवडली तर नक्की शेअर करा. खूप खूप छान आहे ही भाजी. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेली भेंडी कशी बनवतात ते दाखवणार आहे. हे बघा, मी भेंडी घेतलेली आहे छान छोटी छोटी, एकदम बारीक घ्यायची आपल्याला. आणि नंतर मी मसाल्यासाठी घेतलेला आहे थोडीशी कोथिंबीर आहे, 4 मिरच्या आहेत, अद्रक आहे, थोडे लसण आहे आणि आपलं बेसन पीठ आहे 2 चमच, थोडं मोठं चमच्याने मी 2 चमच घेतलेले आहेत. लाल तिखट आहे, थोडंसं गरम मसाला थोडाच घेतलेला आहे, जास्त गरम नाही येते, थोडंसं आहे. आणि हळद आहे आणि धनेपूड आहे, थोडीशीच घेतलेली आहे मी चिमूटभर. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. हे कोथिंबीर, मिरची आणि आलं आणि लसण हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि अर्ध टमाटरसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी छान कट करून घेणार आहे, फक्त अर्ध टमाटरच मी टाकणार आहे त्याच्यामध्ये, छान आंबटपणा येण्यासाठी आणि छान लागते त्याची टेस्ट. तर फक्त मी अर्धच टाकलेलं आहे, तर तुम्ही हे त्याच्यानंतर आपल्याला मस्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेसन छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता मी बेसन भाजणार आहे. हे बघा, कढई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बेसन व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे कमी गॅस करून. फक्त त्याचं थोडंसं छान भाजल्यानंतर खमंग वास आणि थोडंसं कच्चं पण जातं. कच्चं असल्याने थोडं चव नाही लागत त्याला, थोडंसं भाजून घेतलेलं छान लागतं. आता याच्यानंतर मी छान कमी गॅसवर भाजणार आहे. त्याच्यानंतर मी आधी भेंडी कापून घेते. हे बघा, आपल्याला भेंडी कशी कापायची आहे. तर फक्त हे देठ आणि हे कट, बस एवढीच भेंडी आपल्याला अशी कापून घ्यायची आहे सगळ्या छान व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित असे छोटेसे नंतर काप करून घ्यायचे. त्याच्यानंतर फक्त अर्ध, हे बघा, कवळी लस भेंडी आहे. हे बघा, असे मस्त आपल्याला काप करून घ्यायचे आहेत पूर्ण भेंडीचे. हे बघा, आता छान कट करून घेतलेली आहेत ही भेंडी व्यवस्थित. त्याच्यानंतर मी बेसनसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे मिश्रण सगळं एकजीव करणार आहे. हे लाल तिखट वगैरे हे मसाला सगळं मी एकजीव करणार आहे बेसनमध्ये.
हे सुद्धा आपल्याला थोडंसं त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं तेल. आता मी थोडंसं तेल याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, थोडंसं तेल मी याच्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे मसाला. तिखट कमीच घाला, हिरवी मिरची पण असते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे 2-3 हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट मात्र तुम्ही कमी घाला, काही जास्त नाही मी घातलेलं. खूप छान लागते ही टेस्ट, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हे मसाला याच्यामध्ये छान भरून घेणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे किती छान झालेलं आहे, खूप मस्त झालेलं आहे. आता आपल्याला ह्या भेंडीमध्ये छान भरून घ्यायचं आहे. मस्त आणि प्लेटमध्ये छान ठेवायचं आहे. आता पूर्ण मी भेंडी छान भरून घेणार आहे सगळ्या. हे बघा, छान आपल्याला दाबून व्यवस्थित ठेवायचं आहे. हे बघा, छान मी भरून घेतलेली आहे मसाल्याचं, पूर्ण हे व्यवस्थित भरलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला तेल मी घातलेलं आहे कढईमध्ये, तर आता मी गॅस पेटवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला काहीच नाही टाकायचं याच्यामध्ये, फक्त हेच टाकायचं आहे व्यवस्थित. हे बघा, तर आपल्याला छान असं मिक्स करायचं आता याच्यामध्ये आणि 2 माप मी तेल घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे आणि छान शिजून घ्यायची आहे भेंडी व्यवस्थित. तर 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. किती मस्त आता व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला भेंडीसुद्धा दाखवणार आहे.
हे बघा, मस्त शिजून गेलेली आहे. त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा. हे बघा, खूप खूप छान होती भरलेली भेंडी. नक्की ट्राय करा तुम्ही. खूप आवडीनं सगळेजण खाणार आहेत ही भेंडी. सोपी पद्धत आहे आणि खूप छान होते. टेस्टसुद्धा खूप भारी आहे याची. ते नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की पाठवत जा मला कशी वाटली कशी नाही, नक्की करून बघा.